त्यांच्या भाषेने त्यांच्या असा दंड थुपटून गेलता. जर म्हणला मला काळाही ठेवण त्यात जर तू पडलास तर तुझं काळच करील.
आज सांगितलं.
अख्ख्या रात्रभर झोप नाही आली मला, अख्ख्या रात्रभर झोप राहिली आणि शेवटच्या 30 सेकंद राहिले, 30 सेकंदावर मी डाखव त्याला मारला. आयुष्यात कधी डाक मारली नाही कोणाला, पण त्याला डाखव मारला.
त्यावेळी.
हा, त्याच माणसाने मला अंगावलं जे फाडा असतं ना लाल, त्या लाल फाड्यात गुंडळून घरी येऊन आलते लंगुटावच.
जय हिंद, जय भारत. आज पैलवान शांताराम वाडकर जे देवळाची तालीम पुणे या ठिकाणी सराव करणारे आणि मोतीबाग तालीम कोल्हापूर या ठिकाणी सराव करणारे, तसेच त्यांचे फोटो सुद्धा आम्ही जुन्या काळात त्यांचे बघितलेत. त्यांचे वस्ताद म्हणजे विठोबा मानकर, जे नामांकित पैलवान आणि वस्ताद ज्याने अनेक मल्ल घडवलेत, त्यांनी त्यांना संस्काराचे धडे पण दिले. ह्या तालमीतले पैलवान फार मोठे पैलवान घडलेले आहेत आणि फार मोठ्या लेवलला आहेत. म्हणजे बबुशा असू द्यात, त्यांचा चिरंजीव विश्वास मानकर असू दे, आमचे अशोक काळभोर तात्या असू द्यात किंवा आमचे पैलवान दत्ता शिंदे असू द्यात, नामांकित पैलवान त्यांनी घडवलेले आहेत. त्याच तालमीत घडलेले हे पैलवान आपल्या समोर आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की संस्कार काय असते या त्या पैलवानांच्याकडे बघितले कळते. तर अशा पैलवानांच्याकडून थोडा इतिहास जाणून घ्यायचा आहे. पैलवान नमस्कार. थोडंसं नाव सांगा तुमचं.
माझं नाव शांताराम महादेव वाडकर.
वाडकर. तुमचं वय किती आहे आता?
वय 72.
72 वर्ष वय आहे. मग तुम्ही देवळा तालीममध्ये सराव केला का तुम्ही मोतीबागला पण सराव केला?
पहिला देवळा तालीम सराव केला, नंतर मोतीबागला.
मग तुझे वडील पैलवान होते?
माझे चुलते पैलवान होते.
वडील नव्हते?
वडील.
मूळचं गाव कोणतं?
मूळचं गाव खेड शिवापूर जवळ वेळू म्हणून गाव आहे.
वेळू. मग तुम्ही इथे येण्याचा कसं काय योग आला?
आमचे चुलते मोठे पैलवान होते.
हा, बर, मग?
आपण म्हणजे आमचे वस्ताजी ढोबा मानकर यांच्याबरोबर ते मोठे पैल, तसेच मोठे
मग तुम्ही ह्याच तालमीत पहिला पण सराव केला?
हो, ह्याच तालमीत सुरुवात.
कितवीला होता असा तुम्ही तरी?
तर मी 11वी, जुनी 11वी पास झाल्यानंतर इथं आलो 72 साली.
बर, हा.
हो.
मग इथं तुमच्याबरोबर पैलवान कोण कोण होते?
त्या टायमाला पैलवान सातव पैलवान मोठे होते. नंतर हिरामन बनकर, विठ्ठल दायरकर, सुदाम काळे, दर्शील खोपडे, भगवान डोने हे मोठे पैलवान होते.
एवढे मोठे पैलवान? मग त्यांच्यावर सराव तुमचा इथंच करायचं तुम्ही सराव?
हो, इथंच करायचं.
मग तुम्ही किती बैठका मारायचं वगैरे?
मी कमी नॉन स्टॉप रोजचे 1000 बैठक, 500 लोक व्हायचे.
रोज?
रोज. आणि पर्वतीला पळत जायचो.
मग तुम्ही लढत कुणाबरोबर व्हायची? हिरामन अण्णा संग लढत होती?
हो, तशी जोडीत व्हायची, हिरामन अण्णा संग लढत व्हायची आतमध्ये का इथं घरात.
इथं?
हा.
आणि आणि कोणाकोणाबरोबर व्हायची लढत?
हिरामन संघ व्हायची, दर्शील संघ व्हायची, नंतर सुदाम काळ्या संघ व्हायची, भगवान डोन्या संघ व्हायची, नंतर विठ्ठल दायरकर संघ व्हायची.
तुमचं वस्ताद कधी शिकवायचं?
वस्ताद कायम शिकवायची.
म्हणजे आत काकाड्या तुझ्या खेळायचं?
हो, आतमध्ये यायची की आखाड्यात. आतमध्ये आल्याशिवाय हे काय येताची काठी ती स्वतः आतमध्ये असायची.
बर.
हो.
मग तुम्ही मोतीबागला जाण्याचा योग कसा काय आला तुम्हाला?
मोतीबागला आता ही सगळी कंपनी कोल्हापूरला गेली, मी एकटाच इथं राहिलो. मग ही संगती जी असल्यामुळे मग मला बी जायचं म्हणून मी बी गेलो कोल्हापूरला.
बर, मग तिथं कोण कोण तुमच्या बरोबर पैलवान होते?
हो. तिथं हे आमचा एक सेपरेट वरांडा होता. त्या वरांड्यात आम्ही एवढी सगळी जण असतो. त्यात ते पाळू पिंजण एक माझ्या जोडीतलाच होता, किनईचा म्हणून सुदाम काळ्याच्या गाववाला.
हा.
आम्ही अशी 10-11 जण होतो आणि कोल्हापूरचे दोघं तिघ असे होते.
कोण होती कोल्हापूर दोघं तिघं कोण होते?
ते बापजी डोंबळे आणि चंद्रता ही.
चंदर.
हा.
बरं, आणि ज्यावेळी कोल्हापूरमध्ये खेळायचं होता त्यावेळी युवराज पाटील वगैरे खेळ बघत होता?
व खेळ बघत होतो, त्यांच्यासोबत लढत बी करत होतो.
युवराज पाटील संघ?
हो.
आणि गुलाब बर्डेंचा खेळ बघितला तुम्ही?
गुलाब बर्डे आमच्या टायमाला नव्हता, आम्ही त्याच्या अगोदर होतो.
गुलाब बर्डेंच्या अगोदर तुम्ही होता?
हो, गुलाब बर्डे.
मग ज्यावेळी युवराज पाटील महाराज कसे चालता होता तुम्ही तिथेच होता?
हो, तिथंच होतो.
बर बर बर.
हो, हो.
मग कसा अनुभव तुम्हाला आला तिथे काय?
तिथे वातावरण वेगळंच असतं तिथं. म्हणजे आमचे मोठे पैलवान हिरामन बनकर, सुदाम काळे, धैर्यशील भोपळे हे तिथंच आम्ही एका खोलीत असायचो तिथं व्हायच्या.
त्या काळात हिरामन अण्णा 2-2 2,500 बैठका मारायचा आणि 2-2 2,500 दंड मारायचा असं म्हणतात, खरं आहे का हे?
ते हजार हजार रनिंग करून येऊन 1000 ते 1200 बैठक व्हायची रनिंग केल्यानंतर. तशीच नाही गेली तर मग जास्त व्हायची जसं. हा.
आणि खुराक काय होता हो त्यावेळी हिरामन अण्णांचा म्हणा आणि तुमचा म्हणा?
हा. आमचा म्हणजे सकाळची लढत झाली की थंडाई असायची.
बदामची?
हा. नंतर 100 ग्रॅम लोणी असायचे, केळी असायची.
हा.
नंतर दुपारी जेवण असायचं, जेवल्यानंतर दूध असायचं.
मग तुझं वजन किती होतं त्यावेळी?
माझं वजन 74च्या पुढे गेलं नाही. तर कुस्ती सुटल्यानंतर वजन वाढले बरंचसं.
आणि म्हणजे व्यायाम असल्यामुळे 74 पुढे कधी गेलं नाही?
गेलो नाही.
मग तुम्ही महाराज चॅम्पियन खेळला कधी?
त्या 3 वेळा सेमी फायनल पर्यंत गेलो, तिथून पुढे गेलो नाही.
3 वेळा.
हा, त्यावेळी भयंकर कट कसरीची पोर असायची टाईप याची.
त्यावेळी अशी व्यसनाधीनता होती का?
व्यसनाधीन नव्हती अजिबात काय ते.
म्हणजे इंजेक्शन वगैरे घेऊन?
तसला अजिबात एक कुठला बी नव्हता.
कुठलाही पैलवान नाही? आणि आता तुम्ही महाराज केसरीच्या वगैरे स्पर्धेला जाताय?
हो, जातो की पायाला.
मग आता जी बघताय चांगलं आहे का हो व्यसन हे पोरं करतात?
व्यसन हे चांगलं नाहीच, पण ते ज्याच्या त्याच्या इच्छेवर अवलंबून आहे ना, तात्पुरतं आहे. कुठलीही गोष्ट झाली तर अति वामन मार्गाने पैसा आल्यावर तो वामन मार्गानेच जातो की कसंही केलं तरी. आता जी पटकन मोठी होते ती पटकनच छोटी बी होते. अशी कितीतरी उदाहरणं आहेत, काय व्यसनाधीन होतात.
बरोबर आहे. त्यामुळं हे बेमानी पैसा मिळवणं हे योग्य नाही.
योग्य नाही. जेव्हा मातीशी बैमानगिरी करील तो त्याची मातीच होती. ज्या मातीत आपण खेळलो, लहानाचा मोठा झालो, त्या मातीशी किंवा त्या गुरुशी बैमानगिरी करील त्याचं वाटुळच होते कायम.
हे म्हणजे तुम्ही या पहिल्यापासून ऐकत आले ही गोष्ट तुम्ही सांगताय आता लोकांना.
पहिल्यापासून आमच्या गुरुंनीच शिकवले आम्हाला. आणि गुरूंचा सगळ्यात धाकटा मुलगा तर एक नंबर कुस्तीगीर होता,
कोण गुरुचं नाव काय?
विठोबा मानकर.
हा, बर.
त्यांचा धाकटा मुलगा एक नंबरचा पैलवान होता, पण या राजकारणामुळं तो पाठीमागे गेला. त्यांनी काका पवारला मिनटा मिनटाला मारला, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले. तिथंच हरिमामांनी त्याच्याशी पार्शलिटी करून कंप्लीट त्याला बाजूला काढला आणि काका पवारला पुढे नेला. वैयक्तिक आत्ता सध्या परिस्थितीत तो पोलीस, आता पोलीस इन्स्पेक्टर आहे आता सांगली, हो, सांगलीला ह्याला इस्लामपूरला ते आता सध्या पुण्यात, आता पुण्यात आलेत.
आता?
हा.
मग ते इन्स्पेक्टर आहे आता?
आहे की.
आणि तो चांगला पैलवान?
हो, एक नंबरचा पैलवान आहे. त्याच्यासारखा आमच्या तालमीत एकही डाक टांग मारणारा नाही.
काय सांगताय?
हो, सत्य घटना आहे. कडे खांद्यावर खेळावलेल्या पोरांचं.
मग एवढा चांगला खेळायचा तो पैलवान?
हो.
वस्तादांचा लहान मुलगा?
हो.
आता PI आहे ना?
हो.
पोलीस इन्स्पेक्टर आहे आता?
हो.
ACP.
ACP झालाय.
बरोबर. आता तुम्ही मला एक सांगा, ह्या ज्यावेळी तालमीत तुम्ही खेळत होता, तुमच्या साथीदारांच्या बरोबर खेळत होता, एकत्र ज्यावेळी तुम्ही येताय त्यावेळी तुम्हाला एक वेगळा आनंद होतो का नाही?
हा. प्रश्नच नाही, आनंद होणार. 8-8, 10-10 महिने गाठी पडत नाही. कोण एक ह्या कोपऱ्याला, एक त्या कोपऱ्याला, एक त्या कोपऱ्याला, असे जवळ आल्यावर तर वाटणारच अभिमान. पण प्रेम आमचा पहिल्यापासून आहे, कधीच एकामेकीला अशी तुटून हे झालं नाही.
प्रेम वाटतं.
कुठं जा आखाड्यावर जायचं म्हणलं तर एक ग्रुपनी जायचो आम्ही. हा, आणि त्यातला मदत करणं एवढंच आहे.
आणि एकामेकाला प्रामाणिकपणे एकमेकाला मदत करणे वगैरे.
आणि त्या एवढ्या सगळ्यात सगळ्यात लहान असेल तर मी, या मोठ्या गँगमध्ये सगळ्यात लहान मी.
हा.
आघाडीचा फलंदाज मला केला जायचा. नवीन पोरग दिसलं की पहिली माझी असायची.
कुस्ती लावायची.
कुस्ती लागली म्हणून समजायची.
आणि ती कुस्ती करायची.
करायचीच काय गरज?
आणि समजा एखाद्या कुस्तीला हार, तुम्हाला हार कधी मिळाली का हो कुस्ती एखादी?
तसंच बाबा, होती की बऱ्याच वेळा हार.
मग जर हार मिळाली तर तुझं विठोबा मानकर म्हणा वगैरे वसता तुम्ही चिडायची का तुमच्या कधी?
तसं नाही, ते कष्ट करूनच घ्यायचे.
की परत पुढच्या वेळी गेला नाही पाहिजे या डावात.
हा, हे हे असं झालं नाही पाहिजे, तसं झालं नाही पाहिजे. सांगायचं एवढंच, याच कोपऱ्यात माझ्यावर 7 येताच्या काठ्या मोडलेले आहेत.
7?
7. त्यांच्या भाषेच्या संग कुस्ती होती.
हा.
त्यांच्या भाषेने त्यांच्या असा दंड थुपटून गेलता.
हा.
जर म्हणला मला काळाही ठेवण त्यात, जर तू पडलास तर तुझं काळच करील.
हा. आज सांगितलं.
अख्ख्या रात्रभर झोप नाही आली मला, अख्ख्या रात्रभर झोप राहिली. आणि शेवटच्या 30 सेकंद राहिले, 30 सेकंदावर मी डाखव त्याला मारला. आयुष्यात कधी डाक मारली नाही कोणाला, पण त्याला डाखव मारला.
त्यावेळी.
हा, त्याच माणसाने मला अंगावलं जे फाडा असतं ना लाल, त्या लाल फाड्यात गुंडळून घरी येऊन आलते.
हो.
लंगुटावच.
कपडे बी घालून दिली नव्हती.
वस्तादानी
नाही दिली घालून, इथंच आणलं मला. इतकी ते प्रेम बी एवढे करायचे आणि कठोर बी तेवढे वागायचे. इतके कठोर वागायचे की मी सांगतो ना, एका वेळी माझ्या अंगावर 7 येताच्या काठ्या मोडल्या.
पण तुम्ही कधी उलट बोलला का त्यांना?
काय उलट बोलायची ताकद, शब्दच होत ते लाभ हेतूच आम्ही पळत सुटायचो. आले आप्पा, ते कधी येतील ते सांगता येत नव्हतं.
मग त्यामुळे उलट बोलणं हा पद्धत नव्हती.
पद्धतच नाही तो.
आता वस्तादांना सहज पोरग एखाद्या वस्ताद उलट बोला तर त्याला लगेच उलट बोलतोय, रिप्लाय देतात.
अहो इथून ते त्या कधी लोणा गाडी होती ना, आम्ही पुढं पळत आणि ती लोणावर पाठीमागं असायची. कॅनलला पोहायला होता, सरळ खाली पोहून देत नाही, उलट पोहायला लावायची आणि दगड हातात असायचे. विचार करीत नव्हते लागल कुठं ती, पण कष्टच करून घ्यायची.
त्यामुळे चांगली पोरं घडली त्यावेळी,
इतकी चांगली की काय बोलायची सोय नाही.
एवढी चांगली पोरं घडली.
हो.
बरोबर आहे. मला एक सांगा, तुम्ही एवढ्या आता 72 वर्ष वय अजून सब फिट आहे, कुस्ती खेळल्यामुळे तुम्हाला असं वाटतं का अंगात अजून तुझा रग आहे, ताकद आहे?
हा. आहे ना, कीर्तन करायच्या म्हणीप्रमाणे आता जर आपण कीर्तन ऐकलं तो म्हणतो तुमच्या कोणती ताकद संपली किंवा पैसा संपला की तुम्ही शून्य. तसंच ताकदीचा उपयोग चांगलाच होतो. आपण चांगल्या कार्यासाठी केलेले खर्च, केलेला पैशाचा खर्च चांगलाच होतो.
बरोबर आहे. त्यामुळे ताकदीचा वापर गर्वाने करू नये.
हा, करूच नाही, ते आपल्या ह्याच्याप्रमाणेच हे करायचं.
बरोबर आहे. आता नवीन पिढीतली पोरं जी व्यसनाकडे चाललेत का ना, ह्यांच्याबद्दल तुमचं मत काय? त्यांनी काय करावं?
त्यांनी आता कसं आहे, ज्याचे त्याचे संस्कार आहेत, ज्याचे त्याचे तसे संस्कार घडवणे आणि किंवा त्यांनी जाताना जाऊ नये त्या मार्गाने. आता तुम्हाला मी सांगतो, व्यायामशाळेत होतो तोपर्यंत मी मटण मच्छी हे खायचो, पण आज कंप्लीट 45 वर्ष झाली की मटण दारूला तर शिवलोच नाही, पण मटण सुद्धा खात नाही.
हा. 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 45?
45 वर्ष
अरे बापरे. मग कुस्ती सोडली आणि परत ते मटण पण सोडलं.
आज. सहा नाही, वडील माझे माल नाही, माझे वडील वारल्यानंतर मी मटण खायचं सोडून दिलं.
मग आता माळ वगैरे घातल्या? ते सोडलंच.
वडील माळकरी होते.
आता इंजेक्शन ही पद्धत आली आहे, माहित आहे ना पहिलवानाचे, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
हा हा माहिती. हां, ते काय आहे, तात्पुरतं येते, त्याच्यावर तो कुठले तरी शरीराचे रोग होतात, मग कुणाला अर्धांगवायू हो, कुणाचं पायीची हो, कुणाच्या डोक्यातच फरक पडत, अशा प्रकार बराचसा घडत चाललेला आहे.
त्यामुळे हे करू नये.
करूच नाही कोणीच करणाऱ्यांनीच.
आता जाता जाता नवीन पिढीला तुम्ही काय सांगशील?
नवीन पिढीने इमाने एक बार कष्ट करणे, आपल्या कष्टात कधीही खंड पडू देऊ नये.
हा,
एक दिवस कष्ट कमी केले, एक दिवस खडा केला की तो 21 दिवस पाठीमागे जातो. हे पैलवानकीचं शास्त्रच आहे.
एक दिवस खाडा, एक दिवस खाडा केला तर 21 दिवस पाठीमाग,
पाठीमागची पायरी, पाठीमाग 21 पावलं गेला म्हणून समजायचं.
त्यामुळे खाडा करायचा नाही.
खाडा का नेहमी थोडा का होईना पण व्यायाम झालाच पाहिजे.
आणि जर तुम्ही तो केला तर तुम्ही हे करून बघा बघा पाठीमागं जातो का नाही, त्याच्या मनातूनच तो पाठीमागं जातो.
क्या बात, क्या बात आहे. फार मोठा संदेश यांनी दिलेला आहे. पैलवान शांताराम वाडकर जे देवळाची तालीमचे पैलवान आहेत, जे विठोबा मानकर यांचे चेले आहेत, संस्कार काय आहेत ह्या तालमीमध्ये आल्यावर मला समजतं. आणि महाराष्ट्रवासियांना मी एवढं सांगतो, ही लोक खरं सोनं आहे. मी मगाशी सांगितलं, भरपूर मुलाखती मी घेतोय, हे रिअल गोल्ड आहे. आणि ह्यांच्याजवळ आल्यानंतर, ह्यांच्याजवळ बसल्यानंतर 10 हत्तीचं बळ येते मला. ते मी हे जे बोलतोय खरं आहे. ही माणसं खरी ऊर्जा आणि ह्यांना विसरून चालणार नाही. नवीन पिढी आपल्या आई वडिलांना विसरायला लागली, आजोबांना विसरायला लागली, पण ह्यांना जर आम्ही विसरलो, आपल्या आई वडिलांना आपण विसरलो, तर आपणाने सुद्धा एक दिवस म्हातारा व्हायचं हे विसरून चालणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन दिल्याबद्दल वस्तादांचा मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. नमस्कार.